आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 व माननीय मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान तसेच सहकार मंत्रालय स्थापना सप्ताहानिमित्त हातकणंगले तालुक्यातील सहकारी संस्थाबाबतच्या तक्रारी, समस्या, अडचणी यांचे निवारण करण्यासंदर्भात तक्रार निवारण शिबिर आज दिनांक 4 जुलै 2025 रोजी हातकणंगले तहसील कार्यालय सभागृहात संपन्न झाले. सदर शिबिराचे उद्घाटक व अध्यक्ष माननीय आमदार अशोकराव माने बापू यांनी भूषविले, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य व तालुक्याचे नेते माननीय अरुण इंगवले हे उपस्थित होते. कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती माननीय तहसीलदार सुशील बेल्लेकर, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, नायब तहसीलदार श्रीमती सूर्यवंशी, KDCCचे बँकेचे विभागीय अधिकारी श्री निंबाळकर, तानाजी ढाले, तालुक्यातील विविध प्रिंट व डिजिटल मीडिया पत्रकार पतसंस्था कर्मचारी संघटनेचे नेते श्री पिसे, तालुक्यातील सहकारी संस्थेचे पदाधिकारी व ज्यांच्या संस्थांबद्दल तक्रारी आहेत ते तक्रारदार उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली. सदर शिबिरात एकूण 14 तक्रारी विविध संस्थांच्या बाबत प्राप्त झाल्या.
भारत सरकारच्या वतीनं संपूर्ण देशामध्ये सहकार वर्ष साजरं केलं जातं आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येक तालुक्यामध्ये सहकाराच्या संबंधी तक्रार निवारण केंद्र घ्यावेत अशा पद्धतीची सूचना केंद्र सरकार राज्य शासनाने दिलेली आहे. आणि त्या अनुषंगानं शिरोळ तालुक्यातील सहकारी संस्थेच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी जनतेने द्याव्यात आणि त्या तक्रारीचं तात्काळ निराकरण करावं अशा पद्धतीचं आज ही शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. या शिबिरासाठी आमचे तहसीलदार बेल्लाळकर साहेब, त्याच्यानंतर आमचे जाधव साहेब DDR, हे सर्व मंडळी, आमचे अरुणांना इंगवले त्या तालुक्याचे नेते यांच्या उपस्थितीमध्ये आज हे शिबिर इथं संपन्न झालेलं आहे. अनेक लोकांनी आपल्या तक्रारी इथं सादर केलेल्या आहेत आणि त्या तक्रारीचं निराकरण आपले जाधव साहेब तात्काळ करणार आहेत. ज्यांचे ज्यांचे प्रस्ताव आपल्याकडे दाखल झालेले आहेत त्या प्रस्तावाबद्दल किती दिवसात, एक मला वाटतं 8 ते 10 दिवसामध्ये याबद्दल आपली चर्चा करून त्या दृष्टीनं त्या तक्रारीचं ज्या तुम्ही तक्रारी दिल्या त्या तक्रारीबद्दल तात्काळ चौकशी होऊन त्याचा निर्णय देण्यात येणार आहे. आणि त्या अनुषंगानं सहकार चळवळ बळकट व्हावी, सहकार चळवळीत सामान्य माणसाचा सहभाग जास्त व्हावा आणि म्हणून सहकार चळवळीच्या माध्यमातून अनेक लोकांना रोजगार मिळालेला आहे, ते अबाधित राहावं, त्यांना चांगल्या संधी मिळावी, केंद्र सरकारच्या राज्य शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत सहकाराबद्दल त्या आणून या भागातली सरकार चळवळ बळकट करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
खाली सहकार निवारण हे शिबिर आज या ठिकाणी जाधव साहेब तालुक्याचे DDR आणि तहसीलदार बेलेकर साहेब आणि आमचे निवासी नायब तहसीलदार यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. यामध्ये बऱ्याचशा सहकाराच्या तक्रारी या ठिकाणी आल्या, त्याबद्दल यामध्ये मी आणि बापू यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर सहकारीचं निवारण कशा पद्धतीने होईल. त्याचबरोबर या ठिकाणी आमदार येणार आहेत किंवा तहसीलदार असल्यामुळं त्याही संदर्भात त्यांच्याही संदर्भातल्या त्या काही तक्रारी गावठाणाच्या किंवा इतर कचऱ्याच्यासुद्धा काही तक्रारी आल्या, त्याबद्दल त्याचंही निवारण करण्यासंदर्भात संबंधितांना 100% बापूंनी आणि आम्ही सूचना देण्यात यावा. फक्त त्या संबंधिताकडे तक्रार तुमची गेली पाहिजे, एवढं लक्षात घ्या. इथं बोललं म्हणजे संपलं नाही. त्या संबंधित उदाहरणार्थ बीडीओंच्याकडे गेली पाहिजे, तुमच्या बीडीओ तक्रार गेली पाहिजे आणि एक बापूंना पत्र टाका, 100% त्याचं निराकरण आपण करू. धन्यवाद.